जेव्हा आपण बाप्पासमोर उभा असतो तेव्हा आपल्याकडे मागणं काही जात नाही, कारण तो देव जाणूनच घेतो आपल्या मनामध्ये काय काय नाही आहे, ते आपण फक्त त्यांच्याकडे बघत असतो फक्त, आणि ते पाहूनच आपल्याला सुख शांती सगळं भेटून जातं. सो माझं पण तेच आहे, जेव्हा पण मी जातो कुठल्या बाप्पाच्या दर्शनासाठी तेव्हा कधीच मागणं होत नाही माझ्याकडून, मी फक्त ते बघण्यामध्येच मग्न होऊन जातो. असं आहे की खूप वर्ष झालं मी गणेश उत्सवाला नव्हतो इथे, कारण कॉम्पिटिशन अँड ट्रेनिंगमुळे मला बाहेर कॉम्पिटिशन जावं लागत असायचं. आणि जेव्हा दादा मला घरून ऑनलाईन व्हिडिओ करायचे, जेव्हा पण आरती सकाळ संध्याकाळ असायची ती मी प्रेझेंट करायचो. बट ह्या टायमिंगला जो आज आहे आपला सोहळा किंवा जे सण आहे चालू आहे ते मी फुल एन्जॉय करायचं मी ठरवलं होतं की हा टाईम कुठेही जाणार नाही, फक्त आपल्या पुण्यामध्ये किंवा जे बाप्पांचे दिवस आहेत ते सेलिब्रेट करणार, हे माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
गेले 3 वर्षापासून या ठिकाणी येत आहे. मी पुण्यामध्ये ॲडिशनल CP असतापासून या ठिकाणी येत आहे आणि पुण्यामध्ये मी DCP होतो. इथं भरपूर काम केलेलं आहे आणि Punit Balan आमचे मित्र आहेत आणि भाऊ रंगारीचं गणेशोत्सव हा नेहमीच पूर्ण पुणे शहरासाठी अत्यंत प्रेरणादायी असतो. त्यांच्या सर्व ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या पुणे शहरातील स्पोर्ट्समन असू द्यात, सोशल वर्क असू दे, लोकांना मदतीचा विषय असो, प्रत्येक ठिकाणी ते खूप धडाडीने काम करतात, सर्व लोकांना मदत करतात आणि ते आमच्या जेल विभागासाठी देखील यावर्षी मदत करणार आहेत. तर निश्चितच एक बहुरंगी आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे गणेश मंडळाला येण्यासाठी आम्हाला नेहमीच आनंद वाटतो. त्यांच्या कामासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.